पुरुष श्री सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सर्व भारतभर अठरा हजार पोलीस स्टेशनमध्ये आणि सर्व ठिकाणांवर रन फॉर युनिटी, एकतेसाठी धावा हा कार्यक्रम अवलंबलेला आहे. भारताची एकात्मता, अखंडता ही टिकवणारे, हे बनवणारे श्री लोहपुरुष यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि ही अखंडता किती महत्त्वाची आहे याची जाणीव ठेवण्यासाठी तर सर्वांनी याच्यात मोठ्या प्रमाणावर सहभाग घेतलेला आहे. सर्व पोलीस स्टेशनमध्ये याच प्रकारचे कार्यक्रम सुरू आहेत. भारताच्या नागरिकांनी, भारताच्या विद्यार्थ्यांनी भारताच्या अखंडतेची आणि एक एकात्मतेची जे महत्त्व आहे ते सर्वांनी अ, जाणावं आणि त्याचा राखून ठेवण्याचे शपथबद्ध व्हावं, हे सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम आजचा आहे. यामध्ये अ, विद्यार्थी आहेत, नागरिक आहेत, S R P F, police या सर्वांनी याच्यात सहभाग घेतलेला असून हा रन हा दरवर्षी आपण एकतीस ऑक्टोबरला करत असतो. यामध्ये भारताचे लोहपुरुषाबरोबरच भारताची एकात्मतेचं महत्त्वसुद्धा अ, अबाधित किंवा अधोरेखित केलं जातं.
आपण अ, मी दक्ष आता ते ट्रॉफी वाटप करण्यात आलेली आहे, ते कशाबद्दल?
मी स- दक्ष ही जी ट्रॉफी आहे, हा सायबर अवेअरनेसचा मंथसुद्धा या महिन्यात चालू आहे आणि या कार्यक्रमाच्या औचित्यानु औचित्याच्या अनुषंगानेच सायबर अवेअरनेस पण व्हावं हा सुद्धा एक महत्त्वाचा अ, उद्दिष्ट आमचा आहे. यामध्ये one one two, one nine three zero आणि वन नाईन फोर फाय या तीन नंबरचं महत्त्व आम्ही अधोरेखित केलेलं आहे.
या ठिकाणी मान्यवर हिरवा झेंडा दाखवून या मॅरेथॉनची सुरुवात करण्यात
थोडं झेंडे खाली करा.
सर्वांना या मॅरेथॉनसाठी शुभेच्छा. सर्वांनी स्वतःची काळजी घेऊन या रनमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे.
स्लो पळायचं, रेस नाही आहे, ठीक आहे? रेस नाही, दौड आहे.
या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या मॅरेथॉनची सुरुवात करण्यात येत आहे. मी सर्व मान्यवरांचं अभिनंदन करतो. चलो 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 बोल भारत माता की.
अरे वा. नाही, थांबा. तुम्ही आला.